गाव जानवी तालुका अमळनेर येथे मिळून आलेल्या अज्ञात महिला मृतदेहाबाबत तपासांती खून झाल्याचे निष्पन्न झाल्याबाबत निवेदन दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी माहिती मिळाली की जानवी जंगल परिसरात मानवी अवशेष विखुरलेल्या अवस्थेत पडलेला आहे त्यावरून अमळनेर पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम व स्थापने जानवी जंगल परिसरात जाऊन खात्री केली असता एक अज्ञात महिलेच्या मानवी अवशेष पडलेले दिसून आले सदर महिलेचा मृत्यू कशामुळे झाला असावा तसेच सदर महिलेची ओळख पटवणं हे पोलिसांना जिकिरीचं होतं त्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव श्रीमती कविता नेरकर यांनी सदर प्रकरणी सखोल चौकशी करण्याकामी अमळनेर पोलीस स्टेशनच्या अधिकारी व कर्मचारी यांना मार्गदर्शन केलं होतं माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विनायक कोते यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रथम अमळनेर पोलीस स्टेशन येथे आकस्मिक मृत्यू क्रमांक एकोणसाठ ऑब्लिक दोन बी एन एस एस कलम एकशे त्र्याण्णव प्रमाणे दाखल करण्याबाबत सूचना दिल्या होत्या सदर आकस्मिक मृत्यूच्या चौकशीची घटनास्थळी मिळून आलेल्या वस्तू तसेच आधार कार्डवरून माहिती घेतली असता सुरत गुजरात मधील चौक बाजार पोलीस स्टेशन येथे दिनांक सतरा पाच दोन रोजी वैजयंतीबेन भगवान भोई हिची मिसिंग दाखल करण्यात आलेली होती परंतु सदर महिला दिनांक रोजी घरी वाजताच्या सुमारास घरातून निघून चौक बाजार पोलीस स्टेशन सुरत मिसिंग क्रमांक अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस मधील तक्रारदार गणेश भागवत भोई याच्या सोबत संपर्क साधून त्यांना घटनास्थळावरून मिळून आलेल्या वस्तू तसेच आधार कार्ड बाबत सांगितलं असता सदरच्या वस्तूंनी आधार कार्ड हे माझी आई वैजयंतीबेन भगवान भोई हिचेच असल्याचे सांगून सदरचा मृतदेह त्याच्या आईचाच असल्याबाबत माहिती दिली सदर तपासादरम्यान तांत्रिक विश्लेषणावरून सदर महिलेशी दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीस ते पाच पाच दोन हजार पंचवीस पर्यंत संशयित आरोपीनामे अनिल गोविंदा सदानंद शिव हा सतत संपर्कात असल्याचे निष्पन्न झाले अनिल सदानंद शिव याची सविस्तर माहिती घेतली असता त्याने पारोळा पोलीस स्टेशन हद्दीत महिलेचा खून केल्याने पारोळा पोलीस स्टेशन सी सी टी एन एस गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यात देखील अनिल सदानंद शिव यानेच केला असल्याचे सध्या सदर गुन्ह्यात आरोपी हा मॅजिस्ट्रेट कस्टडीत आहे तसेच अमळनेर पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे नऊ प्रमाणे दाखल असलेल्या गुन्ह्यात देखील महिला शाहिनाज बी हिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला असल्याचे तपासात निष्पन्न झाला आहे सदर गुन्ह्यात देखील अनिल सदानंद शिव यानेच केला असल्याने सध्या सदर गुन्ह्यात आरोपी हा मॅजिस्ट्रेट कस्टडीत आहे सदर दोन्ही गुन्ह्याचे घटनास्थळ हे आकस्मिक मृत्यूच्या घटनास्थळाचा आठशे ते नऊशे मीटर दरम्यान असल्याने मिळते असल्याने तसेच तांत्रिक विश्लेषणावरून मयत वैजयंतीबेन भगवान भोईचा खून हा अनिल सदानंद शिव यानेच केलेल्या असल्याबाबत खात्री झाल्याने पोलीस उपनिरीक्षक समाधान गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अमळनेर पोलीस स्टेशन गुणा रजिस्टर नंबर तीनशे चार ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन एक अन्न गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलिस निरीक्षक दत्तात्रय निकम हे करीत आहेत दाखल गुन्ह्याच्या तपासादरम्यान आरोपी अनिल सदानंद शिव याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केल्याने त्या सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून यातील संशयित अनिल सदानंद शिव याचा मागील अभिलेख पडताळला असता पारोळा पोलीस स्टेशन येथील गुन्ह्या खुनाचा गुन्हा व अमळनेर येथील खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा असे दोन गुन्हे दाखल आहेत आरोपीला दिनांक तीस सात दोन हजार पावतो पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेली आहे सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री माहेश्वर रेड्डी सर अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर मॅडम अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते सर उपविभागीय पोलीस अधिकारी अमळनेर श्री विनायक कोते यांच्या सूचना व मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम पोलीस उपनिरीक्षक समाधान गायकवाड पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर पोलीस उपनिरीक्षक शरद बागल पोलीस हेड कॉन्स्टेबल कैलास शिंदे पोलीस हेड कॉन्स्टेबल काशनाथ पाटील व पोलीस कॉन्स्टेबल सागर साळुंकी यांनी केली आहे हि जे दोन महिलांचा मर्डर आणि एक महिलांचा अटम टू मर्डर या तिन्ही एकच आरोपीनं केला होता या आरोपींचं नाव आहे अनिल गोविंद सदानशिव हा राहणारे सुमटाणा म्हणजे ज्या ठिकाणी सर्व घटनास्थळ आहे त्या आजूबाजूचा गावाचाच त्यांची नेटिव्ह विलेज होत्या हा एक क्रेन वर्कर म्हणून काम करत आहेत आणि हा ह्याला ह्याचं वाईफ सोडून सोडून दिलेलं आहे म्हणून हे एकटाच राहतात सो पर्सनल लाईफमध्ये डिस्टर्बड आहे आणि ह्यांनी तिन्ही महिलांना असं जवळपासच ओळख झालेल्या महिलांना असा त्यांचा सेक्शुअल फ्लेवर्स असतील किंवा त्यांना पैशासाठी त्यांना मर्डर केलेलं आहे असं निष्पन्न झालेलं आहे जो सर्वात पहिलं मे महिन्यामध्ये एक सुरतचं राहणारे एक महिला आहे ते महिलांचं नाव महिलांचं नाव आहे वैजयंती वेन भगवान भोई ही जे सुरतचं राहणाऱ्या महिलांना सर्वात पहिलं यांना अंदाजे सात किंवा आठ मे दिवशी त्यांनी मर्डर केलेला आहे ही महिला सुरतच रहिवासी आहे बट म्हणजे इथंच त्यांनी माहेर इथं परोला जळगावमध्ये असल्यामुळे इथं आले, आले होते आणि इथं आल्यानंतर त्यांना बसमध्ये ट्रॅव्हल करत असताना ह्याचा ओळख झालं आणि हिच्यासोबतच तो सुरत गेला होत्या आणि हिला काही ना काही बहाना सांगून ह्याच्याकडनं त्यांना घरातून म्हणजे काही पैशा आणि काय सोने सुने इथं सोबत आणायला लावलं आणि इथं आल्यानंतर जळगावात परत आल्यानंतर ह्या जंगलात घेऊन गेला आणि ह्यानं मर्डर केलं आणि ती बॉडी तेव्हा सापडलेल्या नव्हत्या ही जे बॉडी आहे आत्ताच दोन दिवसापूर्वी आपल्याला बॉडीचं सर्व पूर्ण डिकंपोज झालं होतं आणि फक्त हड भेटलं होतं आणि हड भेटल्यानंतर आजूबाजूचं आम्ही पूर्ण सर्चिंग करत असताना त्याचं आधार कार्ड आणि सर्व गोष्टी भेटल्यामुळे ही निष्पन्न झालेलं आहे आणि दुसरा जे घटना होत्या अठरा अठरा जून रोजी अठरा जून रोजी अमलनेरचा रहिवासी असले मुले असणारे शेनाज बी खिल तिथं त्याच परिसरात घेऊन गेले होते आणि ते डेह असल्यामुळे आणि ती महिला एक दगड घेऊन त्याच्या डोक्यावर मारल्या होत्या आणि ते, ते जोरजोरात ओरडल्या आजूबाजूचा गावकरी तिथं पोहोचलं म्हणून म्हणजे त्या महिलांना वाचलेलं आहे आणि वाचल्यानंतर हा जे आरोपी होता त्या जागावरून पलून गेला होता नंतर ह्या नाटक करण्यात आलं होतं आणि त्या तिसरा घटना आहे परवलाचं राहणारं एक शोभाबाई रघुनाथ खोली हिला अंदाजे चोवीस जून रोजी तिथं त्याच स्पॉटवर घेऊन गेले होते आणि हिला तिथं मर्डर केले होते आणि तिच्या अंगावर असलेल्या चार ग्राम सोना देखील त्यांनी चोरी केले होते मग ही त्या गुन्ह्यामध्ये त्यांचं सोन्याचं रिकवरी देखील झाले होते म्हटलं ही आरोपीने दोन महिलांना ते सुमटाना जानवे जंगेला परिसरामध्ये दोन महिलांना मर्डर केलं आणि एक महिलांना अटेम्प्ट टू मर्डर केलं आणि ही सर्व गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करण्यात आलेलं आहे म्हणजे आता आ, एक महिलांना ते परिसरात काम करत असताना एक परिचय झालेला आहे अमलनेरमध्ये फिरत असताना एक महिलांचा परिचय झाला दुसरं एक एस टी मध्ये ट्रॅव्हल करत असताना त्यांचे शेजारी बसलो होते तसं परिचय झाला होत्या आणि सर्वांना काही ना काही का गोड बोलून त्या परिसरात घेऊन जायचं आणि एकदा घेऊन गेल्यानंतर त्याला लक्ष विचलित झाल्यानंतर त्याच्यावरती दगड मारून त्याला मर्डर करायचा प्रयत्न करायचा अशा त्यांनी केलेला आहे तिन्ही महिलांचा अलग अलग प्रकारचा काही गुन्हा नाही आहे त्याच्या विरोधात बट ही पहिल्यांदा हे दीड महिन्यामध्ये त्यांनी हे सर्व केलेलं आहे पूर्वीचा काय अशा गुन्हा नाही सापडला आरोपीचा आरो शोध कसा आहे या निष्कर्षापर्यंत so, ही जे पहिला गुन्हा आपल्याकडं आपल्या समोर आले होता जे परतल्या महिलांचा आला होता सर्वात शेवटी केलेलं आहे पहिला आपलं पोलिसांसमोर आला होता सो पहिल्या समोर आल्यानंतर त्याचं जे टेक्निकल अनालिसिस आहे म्हणजे ही महिला कोणासोबत संपर्कात होती आणि आजूबाजूच्या लोकांचा आम्ही इंटर इंटरगेट केला इन्व्हेस्टिगेट केलं तेव्हा ह्याचं नाव समोर आलं होतं तेव्हा ह्यांना आम्ही अरेस्ट केलं होतं नंतर जे अमलनेरचं जे अटेम्प्ट मर्डर झालं होतं की नंतर आम्हाला समोर आला होता आणि शेवटी जे मेमध्ये सर्वात पहिला केलं होतं त्याचं हड भेटल्यामुळे आम्ही आजूबाजूचं सर्चिंग केलं त्याचं आधार कार्ड भेटल्यामुळे आणि जे घटनास्थळ आधीचं घटनास्थळचं जवळ असल्यामुळे आमचं डाऊट आलं त्याचं मुले आमचं टेक्निकल अनालिसिसमध्ये ही आरोपी म्हणून सापडलेलं आहे